मविआत काँग्रेसच मोठा भाऊ. काँग्रेसचे सर्वाधिक 27 नगराध्यक्ष. ठाकरे सेनेनं पराभवाचं खापर फोडलं काँग्रेसवर. नगरपरिषदेचा निकाल जाहीर झाला आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीनं 221 पेक्षा अधिक जागांवर ऐतिहासिक असा विजय मिळवला. तर दुसरीकडे नगरपरिषदेच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. 288 पैकी 47 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. मात्र त्यातही काँग्रेस हा नगरपरिषदेत मोठा भाऊ ठरलाय. काँग्रेस 27, ठाकरे सेना 8, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 12. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्यानं काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष ठरला होता. तर विधानसभेत ठाकरे सेनेला 20 जागा आणि काँग्रेसला 17 जागा, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागांवरच विजय मिळवता आला होता. त्यामुळे तेव्हाही काँग्रेस मविआत दुसऱ्या क्रमांकावर होता. आता नगरपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्यानं महाविकास आघाडीत काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. दरम्यान नगरपरिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसनं आधीच स्वबळाचा नारा दिल्यानं मित्रपक्षानंही एकत्र निवडणूक लढवण्याचा विचार सोडून दिला होता. त्यामुळे मविआनं एकत्र रणनीती ठरवली असती तर महायुतीला चांगली टक्कर देता आली असती, असं म्हणत ठाकरे सेनेच्या अंबादास दानवेंनी काँग्रेसवर निशाणा साधलाय.
हे तर सत्य आहे की सगळ्यांनी जॉईंट पॉलिसी जर याच्यात बनवली असती महाविकास आघाडीने, तर आम्ही महायुतीच्या जवळपास पोहोचलो असतो, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. जवळपास, मी म्हणत नाही की पुढे गेलो असतो. त्यांनी 100 जिंकल्या तर आम्ही 80 नक्की जिंकल्या असत्या, 70 तरी जिंकल्या असत्या. परंतु तसे महाविकास आघाडी म्हणून एकत्रित प्रयत्न किंवा एकत्रित पुढाकार कोणीच घेतलेला नाही.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जागावाटपामुळे महाविकास आघाडीत अनेकदा वाद निर्माण झाला होता. त्यात नगरपरिषदेत एकला चलोचा नारा देत महाविकास आघाडीतील पक्षांनी वेगळी चूल मांडल्यानं नगरपरिषदेतही महाविकास आघाडीला चांगलाच फटका बसला. आता महापालिका निवडणुकीत तरी महाविकास आघाडी एकसंध राहून महायुती पुढे आव्हान निर्माण करू शकते का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.